नमस्कार, आज आपल्यापाशी तीन रिक्रूट आहेत आपला भरती झालेले. नुकतीच यांची आता काय पासिंग आउट होणार आहे. नाव सांगा तुमचं.
माझं नाव कृष्ण अरविंद जगताप, भरती जिल्हा छत्रपती संभाजीनगर, लोहमार्ग.
कृष्णा जगताप नाव आहे विद्यार्थ्याचं आणि भरती कुठे झालं आहे? लोहमार्ग, संभाजीनगर.
छत्रपती संभाजी.
बरोबर आहे? हं? तुम्हाला ग्राउंडला मार्क किती आहेत?
47.
50 पैकी 47 मार्क आहेत. फक्त 100 मीटर तुमचे मार्क कटले असणार, बरोबर आहे? कारण 100 मीटर काय लकची गोष्ट आहे, समजतंय का? तसं तिकडं तुमचं ॲक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये करत असताना ग्राउंडवर तुमचं आउट ऑफच असेल.
Yes sir.
बरोबर आहे. आणि इथे 1-2 सेकंद किंवा लेट Late उचलणं, मायक्रो सेकंद तुमचं 50 पैकी 50 मार्काचा ग्राउंड हुकला असेल, बरोबर आहे?
Micro second.
हं? लेखीला मार्क किती आहे तुम्हाला?
94 सर.
तुम्ही मग त्या संभाजीनगरला टॉपरच असणार तुम्ही.
सेकंड टॉपर आलो सर.
सेकंड टॉपर आहे का? बरं, ठीक आहे. मला एक गोष्ट सांगा, तुम्ही आता लेखी आणि ग्राउंडला दोन्ही चांगले मार्क घेतले, बरोबर आहे?
Yes.
हं? तर तुम्ही ग्राउंडची तयारी कशी केली?
ग्राउंडची तयारी गावाकडेच केली सर. कोणती नाही.
काय अकॅडमी वगैरे, क्लासेस वगैरे काहीच नाही का? पण तुमचं शिक्षण किती झालं हो?
नाही सर. शिक्षण 12वीच झालं सर.
फक्त 12 झालं. ग्रॅज्युएशन, बीएससी बीएससी काहीच नाही?
नाही, बीएससीला सेकंड इयर चालू होतं.
क्लासेस वगैरे लावले होते का काही?
क्लास 2 महिनेच लावले होते फक्त.
कोणत्या अकॅडमीचे लावले?
सूर्योदय अकॅडमी होती देऊळगावराजाची.
हां, देऊळगाव राजा सूर्योदय अकॅडमी का?
जिल्हा बुलढाणा.
बरं, बुलढाणा जिल्ह्यामध्ये अकॅडमी लावली होती 2 महिने. पण त्या अकॅडमीचा फायदा झाला का तुमच्या जोरावर तुम्ही लेखीला होते मार्क घेतले हो?
अकॅडमीचा पण फायदा झाला आधी, पण नंतर सेल्फ स्टडी जास्त केल्यामुळं जास्त फायदा झाला.
बरं, ग्राउंडला कोणती अकॅडमी लावली होती का?
नाही, ग्राउंड स्वतः गावाकडे सेल्फ.
गावाकडे तुमचा ग्रुप होता का एकटी प्रॅक्टिस करायची?
नाही, ग्रुप होता ना सर.
किती लोकांचा ग्रुप होता?
15-20 जण होतो.
15-20 जणांचा ग्रुप होता आणि 15-20 मध्ये किती लोकांचा 45+ ग्राउंड होतं?
45+ 8 ते 10 लोकांचं होतं.
बरं, ठीक आहे. आणि लेखी सर्वांची कशी होती?
लेखी पण चांगली होती सर.
तुम्ही ग्राउंड सोबत मारायचं, सोबत अभ्यास करायचा, ग्रुप स्टडी, डिस्कशन वगैरे व्हायचं का फक्त ग्राउंड सोबत आणि इंडिव्हिज्युअल अभ्यास करायचं?
हो सर. दोन्ही पण करायचं सर.
बरं, आता ग्राउंडला तुम्ही नेमकं मैदानावर ग्राउंडचं प्रॅक्टिस केली का डांबरी रस्त्यावर का सिमेंट रस्त्यावर केली?
आता पाणी जर पडेल असलं तर आम्ही डांबरी रस्त्यानं पळायचे आणि जर मोकळी समजा उघडाव जर असलं तर आम्ही ग्राउंडवर पळायचो. 400 मीटरचा ट्रॅक.
शूज कोणता वापरला? मेन म्हणजे काय, शूज पोलीस भरतीच्या मुलांसाठी काय मेन खूप महत्वाचा शूज असणार. शूज कोणता वापरला? कारण पोलीस भरतीच्या मुलांचं बजेट जास्त नसते. भारीचा शूज घ्यायला त्याला 2000 3000चं बजेट असते. तर तुम्ही कोणत्या शूज रनिंग केली?
आम्ही काय आता ते 500-600 रुपयाचं ते सेगा जे पाहिलं ना, तेच चालायचं, तर त्याच्यावरच पळायचं.
500 600 रुपयाच्या सेगावर. तुमचं वय किती आहे सध्या?
आमचं वय 23.
23 वर्ष. म्हणजे 500-600 रुपयाच्या सेगावर तुम्ही चांगलं प्रॅक्टिस केली, बरोबर आहे? हा, म्हणजे कोणताही first copy, second copy shoes न घेता ओरिजिनल सेगाचा शूज घेतला आणि प्रॅक्टिस केला.
येस.
त्या शूजचं नाव वगैरे काय माहिती आहे?
सेगा कंपनीचं आहे ना ते.
नाही नाही, म्हणजे कोणता, भरपूर शूज असतात ना, शोगा.
Sega trekking shoes, Sega running.
नाही, Sega Sega comfort.
हा, सेगा कम्फर्ट नावाचा शूज वापरला त्यांनी रनिंगसाठी. 100 मीटरला खाली पाय मारला का शूजवरच मारला?
नाही, खाली पाय.
आणि 1600 मीटरला?
1600 मीटरला खाली पाय मारायचे, टायमिंग काढायचं जरा.
बरं, म्हणजे प्रॅक्टिस करताना शूज घालून मारलं, पण ऑन the spot भरतीला कोणतं कसं मारलं?
नाही, डायरेक्ट शूज काढून.
शूज काढूनच मारलं. ओके, काय हरकत नाही. चला ठीक आहे. तुम्ही प्रॅक्टिस कशी केली नेमकं सांगा बरं. 47 मार्क म्हणजे चांगले मार्क आहे तुम्हाला एकदम.
प्रॅक्टिस म्हणजे आम्ही डेलीचं रुटीन असंच आहे आमचं, टास्क असंच आहे.
काय कशा पद्धतीने टास्क असाल? समजा तुम्ही ग्राउंडवर गेले, सुरुवातीला काय करायचं, नंतर काय करायचं?
सकाळी 5ला उठायचो आम्ही. सकाळी 5:30पर्यंत विधी आवरून घ्यायचो आणि नंतर 5:30च्या नंतर ग्राउंड का लागायचो आम्ही. आधी 1600 मीटर, नंतर गोळा फेक.
डायरेक्ट थोडंसं वर्कआउट वगैरे, स्ट्रेचिंग वगैरे करून करायचं ना?
स्ट्रेचिंग आधी स्ट्रेचिंग आधी करायचो सर.
हा? का बॉडी गरम करायला थोडंसं 500-600 मीटर रनिंग करायचं, थोडंसं स्ट्रेचिंग करायचं, मग रनिंगला 1600 सुरू करायचं.
हो, स्ट्रेचिंग आधी करायचो.
बरोबर आहे ना?
हो सर.
हा, बरं ठीक आहे. नंतर मग रनिंग झाल्यावर काय करायचं तुम्ही?
रनिंग झाल्यावर थोडं वॉर्मअप करायचो आणि नंतर थोडं गोळा गिळा फेकला तर नंतर 100ची स्प्रिंट असं व्यायाम गेम करायचो. नंतर घरी जायचो, डाईट गीट करायचो आणि डाईटमध्ये काय, चणे, फुटाणे, हरभरे, ते मूंग, काजू, बदाम असं भिजू घालून घ्यायचो.
डाएट मध्ये काय घ्यायचं? बरं बरं प्रॉपर थोडंसं डाएट बद्दल सांगा बरं जरा.
डाईटबद्दल चणे बेस्ट आहे. चणे भिजून, चणे बदाम भिजून घालायचे.
चणे better. संध्याकाळी चणे आणि बदाम भिजू घालायचं, सकाळी तेच खायचं. किती बदाम भिजू घालायचे?
हो. 7-8 पर्यंत बदाम चांगलेच.
बरं, तुम्ही भरतीच्या अगोदर काय करत होते हो?
भरतीच्या अगोदर काय, शेळ्या मागे होतो.
शेळ्या राखायचं. बरं, काय हरकत नाही. शेळ्या राखणार आता IPS झालेत.
हो.
तर तुम्ही काही गोष्ट नाही त्याचं.
काहीच गोष्ट नाही.
हा? किती वर्ष शेळ्या वगैरे वाचला, किती वर्ष प्रॅक्टिस केलं, किती वर्ष मेहनत केली तुम्ही? कारण 47 मार्क असं नाही की आज प्रॅक्टिस केलं, 2 दिवसात होईल, एक महिन्यात 47 मार्क येणार, असं तर होणार नाही ना?
नाही, नाही. हा, नाही.
तर किती दिवसाची मेहनत आहे 47 मार्क घेण्याच्या मागची?
47 मार्क म्हणजे 18,000ची भरती निघली होती तेव्हापासून चालू होते कार्यक्रम.
म्हणजे 2 वर्षापासून? 3 वर्षापासून.
हा, 2 2 वर्ष.
बरं, ओके.
आधी आर्मीची प्रॅक्टिस करायचो, त्याच्यामुळं 1600 मीटर चांगलं होईल. 16 गोळा आणि 100 राहिलं होतं फक्त.
बरं, काय हरकत नाही. आणि 1600 चांगला असल्यामुळे तुमचा 100 मीटरला फायदा होतो 100% स्टेपिंगला वगैरे. कारण 1600 म्हणजे काय, एक प्रकारचे स्प्रिंटच आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुमची टॉप टॉप स्पीड पाहिजे, बरोबर आहे ना?
हो सर.
कारण मिड रन वे आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे टॉप टॉप स्पीड पाहिजे. नाही तर असं दोन राऊंड हळू मारतो, नंतरचे दोन राऊंड फास्ट मारतो, असं होणार नाही.
नाही. सगळं
कारण तुमचं प्रत्येक 400 मीटर तुमचं 1 मिनिट 5 सेकंद ह्यामध्ये आलं पाहिजे, 1 मिनिट 10 सेकंद ह्याच्यामध्ये आलं तर 1600 मीटर आउट ऑफ होतं, बरोबर आहे?
हां, स्प्रिंटा खूप महत्वाचे आहेत आता. बरं, तुम्ही आठवड्याचा शेड्यूल कसा बनवला हो?
आठवड्याचा शेड्यूल आमचा रविवारी ऑफ राहायचे. थोडंफार मग रविवारच्या दिवशी पिक्चर गिक्चर पाहायचे, मनोरंजन करायचे थोडंफार. आणि सोमवार ते शनिवार पूर्ण बिझी शेड्यूल राहायचं.
बरं, आता सोमवारी काय मारायचं तुम्ही? कोणता इव्हेंट घ्यायचा रनिंगचा वगैरे?
सोमवारी रनिंगचा आम्ही लॉंग रनिंग घ्यायचे.
सोमवारी लॉंग रनिंग.
हो.
बरं, ठीक आहे. मंगळवारी?
मंगळवारी थोडं 1600 नाही तर 2 मीटर, 2000 मीटर असंच घ्यायचं.
मंगळवारचा शेड्यूल काय तुमचा?
मंगळवारी तेच राहायचं, रनिंग थोडीफार, सगळं वर्कआउट तेच, डेली रुटीन तेच राहायचं.
म्हणजे सोमवारी काय करायचं तुम्ही? लॉंग रन वगैरे मारायचं. बरोबर आहे.
हो, हो.
मंगळवारी 1600, 2000चे स्प्रिंटा वगैरे मारायचं, एक एक दोन दोन मारायचं.
हो.
हा, बुधवारचं काय असायचं?
बुधवारचं तेच 100 मीटरसाठी स्प्रिंटा मारायचं, डोंगर होता असं चढ उतार.
हा, डोंगर हिल मारायचं.
हा, हिल मारायचं.
हा? हिल किंवा जे चढाण असेल, डांबरी रस्त्याची ते मारायचं.
हा, चढाण. चढाण.
गुरुवारी वगैरे?
चढाच्या स्प्रिंटा मारायचो आम्ही.
बरं, तुम्ही गुरुवारी काय मारायचं?
गुरुवारी काय थोडं 5000 मीटर थोडं.
5 किलोमीटर मारायचं. शुक्रवारी?
शुक्रवारी ते 1600.
शनिवारी?
शनिवारी टायमिंग काढतो.
बरं, म्हणजे दर आठवड्यामध्ये एक दिवस म्हणजे शनिवारी टायमिंग काढायचा फुल ताकद लावून, बरोबर आहे?
Yes.
बरं, तुम्ही आता भरती निघत असेल, एक वर्ष उशीर असेल, 6 महिने उशीर लागत असेल भरतीला, तर एकमेकाला मोटिवेशन कसं द्यायचं तुम्ही? कारण तुमचा ग्रुप होता, भरपूर लोक 10 दिवस पाऊस पडल्यामुळे येत नसतील, पाच लोक येत असतील, तर कसं मोटिवेशन द्यायचं?
हो. यायचं ना ते आम्ही सर होते आम्हाला.
विद्यार्थी काही.
हा, जुने विद्यार्थी मोठे कडून प्रेरणा भेटायची आम्हाला, ते मोटिवेट करायची की भरती निघायची बुवा, आपली प्रॅक्टिस चालू पाहिजे, आपण कुठंतरी कमी नाही पडलो पाहिजे बुवा, असं.
आता तुम्हाला 100 पैकी 94 मार्क आहेत, म्हणजे तुम्ही लेखीला टॉपच असणार तिथं.
Yes sir.
लेखीला, आउटडोअरला जरी नसेल तरी लेखीला टॉप असणार तुम्ही, बरोबर आहे?
नाही.
हा, तर लेखीचा अभ्यास कशा पद्धतीने केला? कोणते पुस्तक वापरले? काय केलं?
लेखीचा अभ्यास आम्ही जास्त प्रमाणात प्रश्नपत्रिका सोडल्या, प्रश्नपत्रिकाचा जास्त सराव केला.
जोरात. कोणत्या अकॅडमीच्या प्रश्नपत्रिका, कोणत्या लेखकाची प्रश्नपत्रिका वगैरे सोडल्या?
प्रश्नपत्रिका या ऑफलाईन मध्ये जास्त सोडायचे आम्ही. क्वेश्चन सेट घेतला होता एक के के भुतेकरचा.
कोण लेखक होतं त्याचं?
के के भुतेकर.
के के भुतेकर. आजपर्यंत के के भुतेकर सरचं नाव लय ऐकण्यात आलंय. ते किती प्रश्नाचा सेट होता हो?
ते जुने जेवढे प्रश्नपत्रिका झाल्या ना सर.
म्हणजे कुठून कुठंपर्यंत? 17 पासून, 18 पासून?
हा, 2016 पासून करा.
2016 पासून पुढच्या प्रश्नपत्रिका तुम्ही अभ्यास केला.
Yes.
बरोबर आहे. बरं, बेसिक पुस्तकं कोणते वापरले तुम्ही?
बेसिक मराठी व्याकरणला बाळासाहेब शिंदे, गणितला नितीन महाले, असेच परत जीके साठी, करंटसाठी करंट मधलाच बुक घ्यायचो आम्ही.
जीके साठी? कोणतं करंट? कोणता लेखक वगैरे कोणी?
हा. लक्षवेध जास्त हा.
लक्षवेध. बरं, लक्षवेध ते म्हणजे ते आंधळेचं चित्र असते ते का लक्षवेध मासिक 2 महिन्यात, 3 महिन्याचं असते?
बदलत असते त्याचं चित्र.
3 महिन्याचं
हा, 3 महिन्याचं असते ना?
हा.
बरं, ठीक आहे. आणि जीके साठी काय केलं?
जीके साठी मागच्या प्रश्नपत्रिकेचा आढावा घेऊन कोणते प्रश्न जास्त विचारात येते बुवा, त्याप्रमाणे अभ्यास केला जीके.
बरं. तरी म्हणजे पुस्तक स्पेसिफिक कोणतं वापरलं? वाचलं असेल ना, प्रश्नपत्रिका कसं तरी?
हो, नोबेलच वापरलं ना, सामान्य ज्ञान.
ते कुणाचं नोबेलचं?
के के भुतेकर.
दोन्ही पुस्तकं म्हणजे प्रश्नपत्रिका त्यांचं आहे, भुतेकरचं पण पुस्तक पण त्यांचंच आहे का?
त्यांचंच आहे.
बरं, तुम्ही काय सल्ला देणार पोलीस भरतीचा अभ्यास करणाऱ्या पोरांनी कोणतं पुस्तक वापरायला पाहिजे जीके साठी?
जीके साठी ज्याच्यात जास्त सोपे वाटतं बुवा. आता एक सह्याद्रीचा ठोकळा आहे, म्हणजे थोडक्यात चांगलं दिलेलं आहे त्यांनी बारामतीचा.
हा हा
रुपवनकर सरचा म्हणून आहे.
सह्याद्रीचा ठोकळा, रुपवनकर सर, बरोबर आहे. बरं.
त्याच्यात शॉर्टमध्ये चांगलं दिलेलं आहे पोलीस भरतीसाठी. त्याच्यामध्ये भरपूर ऍडजस्ट होत.
जीके साठी चांगला असेल, हा?
जीके साठी भारी.
गणितासाठी महाले सर.
महाले.
बुद्धिमत्तासाठी वगैरे काय एकच पुस्तक आहे?
पण आहे. तेच.
फास्ट ट्रॅक आहे.
हा, म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तासाठी फास्ट ट्रॅक किंवा नितीन महाले सर, बरोबर आहे ना? बरं, चालतं, धन्यवाद तुमचा. आणखी तुम्ही काय सांगू शकता पोरायला?
थोडक्यात म्हणजे नवीन मुलांना, भरतीची तयारी करणाऱ्या मुलांना असं आहे बा, भरतीच्या प्रॅक्टिस करताना खंड पडू देऊ नये, सातत्य ठेवावं, मेहनत जास्त ठेवावी आणि मोटिवेट राहावे.
अभ्यास करताना रिव्हिजन महत्वाची असते.
हा.
अभ्यास करताना रिव्हिजन.
जास्तीत जास्त रिव्हिजन लय महत्वाचे आहे.
चला, धन्यवाद तुम्हाला सर्वांना. बेस्ट ऑफ लक. लवकरच पासिंग आउट होणार तुमची.
Thank you.
Stop.